तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Kokani Omya यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला आमच्याकडची भात कापणी, भात जोडणी वगैरे सर्व दाखवणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू नक्की बघा. तर आता वाजले सकाळचे सात. तर आजूबाजूचं वातावरण तुमका दाखवतोय मस्त असा. आता आपण भात जोडणी सुरुवात करूया. या साईड का आपले भाताची वरंडा होते बघा. आता ही जोडूचे आपल्या एकूण दहा असतील. चला मग जोडणी का सुरुवात करूया. आता आपण रास भरूका सुरुवात करूया.
तर आपला भात वगैरे जोडून झाला, आता आपण भात कापूक जाऊया. माऊल्याच्या कुंडीवरती जाणार आहोत आता भात कापूका. आता आपण माऊल्याच्या कुंडीवर पोहोचलो आहोत, आता भात कापणी सुरू करूया.
मरो घेते खाली नका तो खाली वडला होता.
रान म्हणतात. ठेवायचं नाही ना, मध्ये टाकून द्या.
आकडे कोयते बांधतोयच.
अरे बाबा देवा.
आपण आता वरण बांधणं चालू आहे. मी आता वरण घेऊन जाईन, कारण इकडे अजून काप बाकी आहे. हा बघा, आता सो आपलं अर्धो कुणको कापून झालेलो हा. आजच्या दिवसा ह्यो पूर्ण होत का बघूया.
देवा.
तर आता साडेबारा वाजले, आता आम्ही घरी जेवका झाला.
देवा घेताय उचलून घेऊन परत वनवत नाही होत.
आता वाजले दुपारचं दोन. तर आपला भात जोडून झालेला होता. आता वारवचा काम चालू आहे, तुमका दाखवतोय. इकडे आपले सरळ सुकत घातलेले आहे बघा.
इकडे नानाची भात जोडणी चालू आहे, हे बघा. आता वाजले दुपारचं तीन, तर आता आपण पुन्हा भात कापू का जाऊया. चला तर आपण आता वराण घेऊन चाललो मांगराकडे. मांगर आमचं या साईडका दाखवते तुमका. या साईडका आपलं मांगर आणि इकडे आपण भात जोडता. इकडे आता वरंडा मी आणून टाकलंय बघा. अजून आजच्या दिवसाला काम बाकी आहे. तिकडे भात कापणी चालू आहे मावल्याच्या कोंडीवरती. आजच्या दिवसा आपला इतका कापून झाला. या बघा, थोडासा कापूस राहिला होता या कुणग्यातला आजच्या दिवसातला, तर उद्या कापू आपण. इकडे उडवा शोचा काम चालू आहे.
हो, बोल पाय केला नाही. त्याका सांग आणि घे. ह्यो उडव्या पहिलं घातला ना जरा.
हा मध्ये देतास ना
उडव्याचं तर.
हा मध्ये टाक.
असो.
ह्याच्यावर हा ह्याच्यावर लांबचे लांब टाक दोन करून.
आता इकडनं मारू की असो
हे घालू काय?
इकडनं मारलं ते बांधा उलटो.
ना असो मारलंय
हा हा मग इकडनं मार, इकडनं टाक, इकडनं हा इथे
असो असो इकडनं
हा मी घालते बाहेर.
जरा पातळ करून टाक, मग सगळीकडे होईल ना तो.
बस ना, सगळ्या पडणार नाही ना हवेने वगैरे.
झालं एवढं जाणार आहे तुझ्या
ते तिकडे जाशील
ना असो सांगणार मी.
हे.
तो पण तसंच आहे ना.
हो.
मग चाला चल बांधूक मिळत.
तू तिकडे जा दगड घेऊन. ओके.
तर मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.